कोणाला रे कोणाला?
हे आमचे बाळा नांदगावकर इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले, काय ते छोट्याशा कमंडलूमधनं पाणी घेऊन आले. म्हटलं हड, म्हटलं मी नाही पिणार.
त्या टायमाला काळात जेव्हा बकरी कापून जी घाण पाणी सोडलं जातं तेव्हा कोण विचारत नाही.
मनसे नेते बाळा नांदगावकरांनी गंगेचं पाणी आणलं आणि राज ठाकरेंना दिलं. राज ठाकरेंना पाणी पिण्यास मना केलं. राज ठाकरेंनी सांगितलं की बाळा नांदगावकरांना की मी हे पाणी पिणार नाही, कारण त्या गंगेमध्ये एवढे इंडियाचे पूर्ण लोक एवढ्या संख्येमध्ये उपस्थित आहे, काही लेडीज वगैरे जेंट्स वगैरे एवढ्या संख्येमध्ये उपस्थित आहे आणि आता चालूसुद्धाच करोना गेला आहे, चालू करोना गेला आहे. एवढे उपस्थित लोक आंघोळ करताय, पूर्ण त्यांची धूळ त्यांची मळ त्या पाणीमध्ये आहे आणि ते पाणी कोण पिईल असं राज ठाकरे यांनी सांगितलं आहे. आणि त्या संतापावरून भाजपचे नेते राणे यांनी राज ठाकरेंना चांगलंच उत्तर दिलं आहे. राणेंनी सांगितलं आहे की राणेंनी सांगितलं की मुस्लिम लोक हे रमजानमध्ये काय काय खातात, घाण वस्तू खातात आणि रोडावरती घाण करतात, त्यांना जाऊन बोला. हिंदू धर्माला का टार्गेट करता तुम्ही? हिंदू धर्माला नका टार्गेट करू ना, मुस्लिम लोकांना टार्गेट करा. ते जे घाण पसरवत आहे रमजान महिने रमजान महिन्यामध्ये काय काय खातात, रोडावरती घाण पसरवतात, तिथं जाऊन तुमची दादागिरी दाखवा, इकडे नका दाखवा. हिंदू धर्मालाच का टार्गेट केलं जातं, मुस्लिम धर्माला का नाही केलं जात, असं राणे यांनी सांगितलं.
आणि आंघोळ केल्याच्या नंतर मला दुसऱ्या क्षणाला एक लक्षात आलं की एका माणसाने तिथनं टॉवेल असा काढला आणि तिथेच पिळला.
आणि आता अविनाश जाधवची एंट्री झाली आहे. अविनाश जाधव यांनी भाजपचे नेते राणे यांना त्यांच्या भाषेत चांगलं उत्तर दिलं आहे. अविनाश जाधव यांनी सांगितलं आहे की की राज ठाकरे हे ह्या धोरणावरून बोलले की आता चालूच करोना गेला आहे आणि एवढ्या संख्येमध्ये हे लोक आंघोळ करताय, त्यांचं मळ त्यांची धूळ पूर्ण पाण्यामध्ये आहे, ते पाणीमध्ये खूप घाण झालेली आहे की सरकारने हजारो करोड रुपये हे गंग्यामध्ये साफसफाई करण्याचे काम गंगाला म्हणजे हजारो करोड रुपयेचं योगदान आलं होतं की गंगामध्ये पूर्ण एवढे पैसे त्यांनी लावलेत, मग एवढे पैसे लावलेत तुम्ही तर मग हे तुम्ही गंगा साफ का नाही करत, हे पाणी साफ का नाही करत, असं अविनाश जाधव यांनी सांगितलं आहे. की राज ठाकरेंनी सांगितलं आहे की हे पाणी अशुद्ध आहे, की भाजपच्या नेत्यांनी हे पूर्ण हजारो करोड रुपये पैसे खाऊन गेलेत, असं अविनाश जाधव यांचं म्हणणं होतं. अविनाश जाधव यांनी सांगितलं की भाजपचे नेते म्हणतात की मी हजारो करोड रुपये गंगाला लावले आहेत, मग गंगा साफ का नाही आहे, तुम्ही साफ का करत नाही, एवढी घाण का झाली आहेत? अविनाश जाधवांचं म्हणणं आहे की राजसाहेब ठाकरेंनी जे खरं आहे ते सांगितलं आहे, मग तुम्ही जा ते साफ करा, पाणी शुद्ध करा, पाणी अशुद्ध आहे. राजसाहेब ठाकरेंनी सांगितलं आहे ते बिलकुल योग्य सांगितलं आहे, असं अविनाश जाधव यांनी सांगितलं. राज ठाकरेच्या विषयी आणि भाजपचे नेते राणेंच्या विषयी तुमच्या मनात काय भावना आहे ते कमेंट करून सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
अरे कोणाला?